कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचा, कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचा, हम सब हम सब हम सब कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब हम सब हम सब. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा.
सेवानिवृत्त झालेलो आहे. शिक्षकांच्या बाबतीत मी सगळे पॉइंट्स मी वाचत असतो. अजून मी मुंबईकरून सुनील कदम आणि खूप वर्षांनी तुमच्या या व्यासपीठावर आलोय, बरोबर आहे?
नाही नाही, हे पहा, सरकारचं काम जे सरकार करतंय, आमचं काम आम्ही करतोय. प्रश्न असा आहे की रडल्याशिवाय आई पण मुलाला दूध पाजत नाही.
तुम्ही मला सोडून गेलात होता, आता मी कांदा सोडून तुमच्याकडे आलोय.
आम्ही ओरडल्याशिवाय सरकारला काय कळणार आहे? सरकार त्यांच्या नशेत असतं, आम्ही आमच्या नशेत असतो.
म्हणजे कसं आहे,
आम्ही आमचं ओरडण्याचं काम करतो. मागण्याची भूमिका आमची आहे, देण्याची भूमिका सरकारची आहे.
तुमचं आणि माझं नातं आहे ना, हे तुटता कामा नये.
मागच्या अठ्ठावीस जानेवारीला संपूर्ण राज्यामध्ये जेवढे आमचे विभागीय कार्यालय आहेत तिथं आम्ही एक तासाचं निदर्शनं केली.
हा नियतीचा कदाचित इशाराही असेल, कारण मुलधळे सरांनी सांगितलंय की सहावा वेतन आपण कशा प्रकारे मिळवला.
आज दुसऱ्या टप्प्यात आझाद मैदानामध्ये आम्ही हे जे आंदोलन केलं, या आंदोलनाच्या याची दखल घेऊन राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नामदार प्रतापराव सरनाईक साहेबांनी आम्हाला आता विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये बोलावलं, चर्चा केली.
माझं काम तसंच आहे, लक्षात ठेवा. हे चिठ्ठ्या बिट्ट्या देणं, निवेदन हे मला कधी जमलेलं नाही आहे. मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पतोरीत वाढलेला शिवसैनिक, संघटनेचं भरपूर काम केलंय, अनेक आंदोलनं केलेत आणि मी माझं काम करून घेतलेलं आहे. चांगल्यासाठी केलं तर चांगलं होतं आणि मी काम केलेलं करत राहणार.
आता जे आपण म्हणालात की सरकार काही देत नाही, अशातला प्रकार नाही आहे.
पण आता योगायोगाने मी माझा प्रवेश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माजी आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेबांच्या उपस्थितीत मी गेल्या पंधरा दिवसात शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी शिवसेनेत आलेलो आहे.
खरं तर चार सप्टेंबरला मागच्या वर्षी सहा हजार पाचशेची वाढ दिली, हे आम्ही त्यांना सांगितलं, त्याबद्दल आम्ही धन्यवाद पण म्हटलं. परंतु गंमत अशी आहे की तरीसुद्धा आमचे पगार कमी आहेत. आज शासकीय कर्मचाऱ्यांच्या एवढे पगार एस टी कामगारांचे नाहीत आणि ही वस्तुस्थिती आहे. महागाई गगनाला भिडलेली आहे. आज एस टी कामगारांच्या पगारामध्ये आज त्यांचं जगणं सुसह्य नाही आहे.
आता या ठिकाणी मी सरकारमधला एक असलेला पक्ष, त्या पक्षाचा एक शिवसैनिक म्हणून तुमच्याकडे आलेलो आहे.
आज मुलांची शिक्षणं, शाळेची फी या सगळ्या गोष्टींना तोंड देताना एस टी कामगारांची मोठी कसरत होते आणि म्हणून आमची सातत्याने मागणी राहिलेली आहे.
विरोधात असताना मला विरोधात राहून काम करावं लागत होतं, मागण्या मागायला लागत होत्या.
ह्या आझाद मैदानामध्ये काही स्वतःला अतिशहाणे म्हणवणारी जी मंडळी आहेत त्यांनी सहा महिने एस टी कामगारांचा खेळ केला, सत्यानाश केला, विलिनीकरणाच्या गप्पा केल्या.
पण आता मी सरकारी पक्षात आलोय, सरकारमध्ये आलोय, तर मी विजय पाटील सर आणि मुलदेवे सुनीलला वगैरे सांगितलं, अंजनकर सरांना, की आता आपण सरकारमध्ये आहोत, आता
आजही विलिनीकरण झालेलं नाही आणि अशी फसवी घोषणा आम्ही केली नव्हती.
लढाई करायचे दिवस आपले राहिलेले नाहीयेत.
आम्ही पगारवाढीची मागणी केली आणि आमच्या मागणीवर आम्ही ठाम आहोत.
आपल्याला अधिकाऱ्यांकडे जाऊन अधिकाराने अधिकाऱ्याकडे जाऊन अधिकाऱ्यांनी आपल्या मागण्या आपण कशा प्रकारे मागण्या मान्य करून घ्यायच्या, आता ती जबाबदारी माझी,
आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की शिंदे साहेबांनी पगारवाढ दिल्यानंतरसुद्धा आमचे पगार कमी आहेत. एक वर्ष होऊन गेलं आहे. चोवीस ते अठ्ठावीसचा करार तातडीने करा. चोवीस ते अठ्ठावीसच्या करारामध्ये आम्हाला भगा पगारवाढ द्या आणि येणारा जो आयोग आहे, केंद्र सरकारने आयोग जाहीर केलेला आहे आणि आयोग जाहीर करताना केंद्र सरकारने असं जाहीर केलेलं आहे की वन पॉईंट एट म्हणजे जवळपास पावणे दोन ते दोन पट पट म्हणतोय, ती पर्सेंटेज नाही, तेवढं पट केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे.
ती जबाबदारी माझी. मी या ठिकाणी आलो फक्त यायचं म्हणून आलेलो नाहीये, कारण तुमचा शिक्षक वर्ग या सर्व बसलेल्या आमच्या टीम होती सगळी, भरपूर काम केलं आम्ही, भरपूर भरपूर काम केलेलं आहे. आता मुलमल सरांनी सांगितलं की सहावा वेतन आयोग कसं मिळेल आणि रामदास सरांना आतमध्ये कोंडून ठेवलं दोन दीड तास, दीड दीड तास ठेवलेलं ना, हा दीड तास ठेवलेला आणि सर्व शिक्षकांची जबाबदारी घेतलेली आणि रामदास साहेब आतमध्ये आणि चावी बघून आपले शिक्षक बसलेले.
आज राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा जो बेसिक आहे, जो वीस हजार आहे, एकोणीस हजार नऊशे, तो कितीला जाणार? तो जवळजवळ पंचावन्न साठ हजाराच्या पुढे जाणार.
आणि तेव्हा पुढे रामदास सरांनी तिजोरीची चावी उघडली आणि सौ सोडून असं म्हणले, बाबा जा.
आणि आमच्या एस टी कामगारांची काय अवस्था होणार आहे? महागाई आणखी पुढे जाणार, सगळीकडे महागाई वाढणार.
कुठे भेटले तर ते आवर्जून आठवून.
मग ती घर कर्ज असेल, घर घेतल्यानंतर तुम्हाला दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या गोष्टी असेल, मुलांच्या शिक्षणाचे असेल, या सगळ्यामध्ये आम्ही खूप मागे येतो ना.
आता ही आपली टीम गेलेली आहे. मी विजय सरांना फोन केला. विजय सरांनी सांगितलं की आम्हाला इकडच्या पोलीस बाजू आणि अमित सैनी साहेबांकडे फोन केला.
मग आज गेले कित्येक वर्ष एस टी कामगार, म्हणजे गेले तीस वर्ष एस टी कामगार शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेत अतिशय कमी पगारात काम करतो आहे आणि त्याच्यामुळे एस टी कामगारांच्यावर ही वेळ आलेली आहे आंदोलन करण्याची.
मी सैनी साहेबांना माझ्या गाडीतूनच कॉल केला. त्या दिवशी त्यांची काय बैठक सुरू होती, मी त्यांच्याशी बोलणार आहे, तुम्ही काळजी करू नका.
ही भूमिका आम्ही परिवहन मंत्र्यांच्या कानावर घातली.
तुम्हाला आता सातवा वेतन आयोग आणि तुमचा पी एस ए
परिवहन मंत्र्यांनी ही भूमिका मान्य केलेली आहे. दोन हजार सोळापासूनचा घरभाडे भत्त्याचा फरक बाकी आहे,
पी एस ए त्याच्यानंतर जे निवृत्त शिक्षक आहेत, माझा तर खूप जिव्हाळ्याचा विषय लक्षात ठेवा,
वेतनवाढीचा फरक बाकी आहे, त्याच्यानंतर दोन हजार अठरापासूनचा महागाई भत्त्याचा फरक बाकी आहे आणि आता दोन हजार वीसला जी पगारवाढ दिली त्याचासुद्धा फरक बाकी आहे.
सातवा वेतन निवृत्त शिक्षक आहेत त्यांनाही त्यांचे अधिकार अजून निवृत्त झाले पण त्यांना त्यांचे अधिकार अजून मिळालेले नाही.
त्या सगळ्या गोष्टीची कल्पना आम्ही त्यांना दिली. त्यांनी निधीची कमतरता सांगितली. त्यांना म्हटलं तुम्ही सरकार आहात, तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहात, शासनामध्ये तुम्ही एस टी महामंडळाचं प्रतिनिधित्व करता, तुम्ही परिवहन मंत्री आहेत, परिवहन खात्याचे मंत्री आहात, पैसे कसे उपलब्ध करायचे ही तुमची जबाबदारी आहे, तो आमचा विषय नाही.
हा बरोबर आहे. कारण बघा, या महाराष्ट्रामध्ये आपण ज्येष्ठ नागरिकांचा मान सन्मान करत आलेलो आहे, त्यांना त्यांचे अधिकार दिले गेल्या पाहिजे या मताचा मी, बरोबर आहे. आणि ज्या शाळेला मान्यता मान्यता ज्या शहाण्णव शाळा आहेत तो पण विषय तुमचा प्रलंबित आहे.
मग त्यांनी मला असं सांगितलं आमच्या शिष्टमंडळाला की मुख्यमंत्री, त्यांचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आर्थिक भार त्यांच्याकडे अर्थ खात्याचा ते अजितदादा असतील, या सगळ्यांशी चर्चा करून निधीची उपलब्धता कशी करता येईल हा विषय त्यांनी मनावर घेतलेला आहे.
आता सातवा वेतन आयोग हे तुम्हाला सरकारने मान्य केलं, बरोबर ना? पण त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. अंमलबजावणी अंमलबजावणी झाली पण थकबाकी राहिलेली आहे.
आता सण आहे, ईदचा सण आहे, गुढीपाडवा आहे, बाबासाहेबांची जयंती आहे, बुद्ध जयंती आहे, या सगळ्या सणांना जी उचल आहे ती सगळी उचलसुद्धा फेस्टिवल ॲडव्हान्स आज निधीच्या कमतरतेमुळे मिळत नाही आहे, तीसुद्धा कल्पना आम्ही त्यांना सांगितलेली आहे.
थकबाकी जे तुमचं एरियाज जे बाकी होतं ते तुमचं राहिलेलं आहे. तो जो तुमचा अधिकार आहे तो तुमचा मिळालाच पाहिजे. मी तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो.
निधीच्या संदर्भात ते उपाययोजना करतायत.
बघा, मी बिनधास्त शब्द देतो, कारण मला माहिती आहे की माझे एकनाथ शिंदे साहेब हे देणारे आहेत, घेणारे नाही.
आणखी विविध शिस्त आवेदन कार्यपद्धती, आमच्या मोफत प्रवास पासाचा विषय आहे, आमच्या कॅशलेस मेडिकल सुविधेचा विषय आहे, या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने चर्चा झाली.
हे देणार आहेत आणि यांनी आजपर्यंत महाराष्ट्राला भरपूर दिलेलं आहे, भरपूर दिलेलं आहे.
चर्चा अतिशय चांगली झालेली आहे, आम्हाला ती सकारात्मक वाटते.
त्यामध्ये आमच्या महाराष्ट्राचे शेतकरी आले, आमच्या लाडक्या बहिणी आल्या, भरपूर जण आले, रुग्ण आले, कारण शिक्षक आले.
आम्ही जे आज इथे आंदोलन करतोय हे आंदोलन कुठं वाया जाणार नाही याची खात्री आम्हाला सगळ्यांना आहे. परिवहन मंत्री पॉझिटिव्ह आहेत.
तुम्हाला पण बघा, आज एकनाथ शिंदे साहेबांच्या तुम्ही छत्रछायेखाली गेला तर तुमच्या बऱ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
परिवहन मंत्र्यांनी एक दोन महिन्यांची आम्हाला वेळ द्या असं सांगितलं आहे. त्या वेळेमध्ये पुन्हा आता अधिवेशन संपल्यावर ते आम्हाला बैठक प्रशासनाच्या बरोबर आयोजित करणार आहे.
केल्यात ना, हात वरती करा, केल्यात ना,
याच्यातून निश्चित मार्ग निघेल. एक काही पाच सहा सात आठ दहा हप्त्यांचा फरकाची रक्कमसुद्धा काही हप्त्यांमध्ये ते देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
बोनस पण तुम्हाला मिळालेला आहे, शंभर टक्के बोनस मिळाला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षकांप्रमाणे तुम्हाला बोनस मिळाला आहे.
आणि करार जो आहे पगारवाढीचा तोही लवकरात लवकर कसा करता येईल चोवीस अठ्ठावीसचा, तर त्यासाठी सुद्धा त्यांची सकारात्मक भूमिका आहे असं ते बोलले.
बऱ्याच गोष्टी तुमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या आहेत. आता मी पण एक दोन दिवसात माझी भेट झाली साईंबरोबर, तर मी शंभर टक्के त्यांना सांगेन की भाई सातवा वेतनाचा तर आपण सर्व त्यांचं केलेलं आहे, फक्त त्यांचं जे थकीत वेतन आहे ते थकीत वेतनाचा ताबडतोब तुम्ही आयुक्तांशी.
ही आजच्या आमच्या भेटीची, आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून जी परिवहन मंत्र्यांची भेट झाली त्या भेटीची ही विस्तृत माहिती मी आपल्याला संघटनेचा जनरल सेक्रेटरी या नात्याने आपल्यापुढे ठेवली.